हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद हो या ग्रामस्थांशी चर्चा केली आज जे ग्रामस्थांशी म्हणून तुमच्यावरही आरोप केला आहे ग्रामस्थांनी तुमच्या इथं जमिनी आहेत उद्याच्या वाढीत वगैरे आणि त्यालाही तुम्ही उत्तर दिलं आता नेमकं या ने माझ्यावर आरोपाची कोणी इन्क्वायरी करावी आय नो प्रॉब्लेम कारण का की कॉसिप कोणीतरी मुद्दा म्हणून वायरपणा करून माझ्या विरोधात करत आहे याची इन्क्वायरी करावी कारण का सगळे पेपर्स आज डॉक्युमेंटेड आहेत ऑनलाईन आहेत जे आरोप व्यक्त कुठे गेल्यानंतर दिसत नाही आरोप करणारा तो भाग वेगळा पण त्याची माझ्यावर जो आरोप झाला तो काय कोणीही उद्या जर तलाठीच्या ऑफिसमध्ये गेला तर तो इझिली कळू शकेल मला त्याची काय फार चिंता वाटत नाही कारण का मला तसले प्रॉब्लेम नाही आहेत एक दुसरा मुद्दा की अगदी एस पीच्या बरोबर मिटिंग ठेवली आहे तुम्ही सविस्तर सगळी मिटिंग पाहिलेली आहे तुझ्या बघूया इच्छा मीटिंगमध्ये जागा बदलणं तुम्हाला वाटतं का गोष्ट आधारचं पॉसिबल जी कमिटी दिल्ली आलेली होती ज्यांनी ही साईट फायनल केली ही सगळी प्रक्रिया जी आहे म्हणजे पाच वर्षीय पाच वर्षापूर्वी जे थांबलं होतं ते पाच पुन्हा त्याच ठिकाणी येऊन हा प्रकल्प खरं तर मला माझ्या भाषेला सांगितलं विजयबाबत आधीचे सगळे आमदार त्याचबरोबर तुम्ही संजय जगताप असतील अशोक टेकावडे असतील दुर्गाडे सर असतील जे जे इथे ज्यांनी नेतृत्व इलेक्शन लढली आहे अशा सगळ्या लोकांना मी त्या कॉन्टॅक्ट करणार आहे कारण माझी इच्छा आहे की याच्यात राजकारण कुठे घेऊ नये आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचीही निवडणूक त्यांच्या डेलिगेशन कॉन्फ्रस घेऊन जाणार आहे माझा प्रयत्न आहे शांततेच्या मार्गाने तर विश्वासाच्या नात्याने आपण सगळ्यांनी मिळून बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत पण मला त्यात समज गैरसमज वाढवायचे नाही आता त्याच्यामुळे मी जितकं आमच्यापैकी ज्याला त्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत ते जितकं जित कमी बोले समंजसपणा जबाबदारीने आम्ही जितकं लोकांना कॉन्फिडन्समध्ये देऊन सरकारची अतिशय विनम्रपणे मार्ग काढण्याला सहकार्याची भूमिका घेऊन तितक्या लवकर भरण्यासाठी विदेश <णदगागा> विचारायचं की त्या सर्व प्रकरणामध्ये दलाल घुसवलेले आहेत तुमची प्रतिक्रिया मला याची माहिती नाही मी उद्या मी जरूर विचारेन त्यांनी उद्या जरूर कदा मी सगळ्यांनाच गेन करणार असतात आत्ताच केले असते पण दहा वाजले उद्या जरूर सगळ्यांना विचारलं